मित्रो नमस्कार, मी सुगंधा आणि आपण पाहतात माझे यूट्यूब चॅनल sugandha ghadi talks. माझ्या चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. मित्र, एक निराशाजनक बातमी समोर येत आहे. virendra joshi नामक एक रिपोर्टर आणि ब्लॉगर आहेत. त्यांनी मंत्रालयातील सद्यस्थितीचा नुकताच आढावा घेतला, अभ्यास केला, माहिती घेतली आणि त्यांनी आपलं निरीक्षण हे आपल्या ब्लॉगमध्ये नोंदवलेलं आहे. ते म्हणतात की अलीकडेच म्हणजे वीस जून या दिवशी मंत्रालयातील एकूण एकोणीस हजार चारशे सत्त्याण्णव कर्मचाऱ्यांपैकी फक्त तीन हजार सातशे पंच्याण्णव कर्मचारी हे हजर झाले होते. याचाच अर्थ मित्रांनो, एकूण संख्येच्या फक्त वीस टक्के कर्मचाऱ्यांनी त्या दिवशी तिथे हजेरी लावलेली होती. मंत्रालयाचा ऑफिस टायमिंग आहे सकाळी नऊ पंचेचाळीस ते सहा. या वीस टक्क्यापैकी पाच पूर्णांक नऊ दशांश टक्के कर्मचारी हे पावणे दहा वाजता हजर झाले होते. बारा पूर्णांक तीन टक्के कर्मचारी हे पावणे दहा ते पावणे अकरा या दरम्यान हजर झाले होते आणि दोन पूर्णांक तीन टक्के कर्मचारी हे पावणे अकराच्याही नंतर तिथे हजर झाले होते. आणि त्यांनी आपल्या उशिरा येण्याचं कारण काय सांगितलं तर फेस रिकग्निशन सिस्टम. आता या ज्या फेस रिकग्निशन सिस्टम मशीन्स आहेत या ज्या एकूण साठ आहेत संख्येने, त्यापैकी चव्वेचाळीस बंद होत्या आणि फक्त सोळा चालू होत्या. तुम्हाला माहित असेल अलीकडेच विजय वडेट्टीवार आणि नाना पटोले यांनी ही फेस रीडिंग सिस्टम बंद करावी अशी मागणी केली होती. त्यांचं असं म्हणणं होतं की या फेस रीडिंग मशीन्स या फक्त सामान्य माणसांसाठी आहेत आणि जे V I V V I P आणि दलाल मंडळी आहेत ते आपल्या कारने मागच्या दरवाजाने प्रवेश मिळवतात. या फेस रीडिंग सिस्टममुळे नागरिकांना अतोनात त्रास होत आहे आणि म्हणून या virendra joshi यांनी असा प्रश्न उपस्थित केलेला आहे की जे कर्मचारी काम करत नाहीत अशा कामचुकार कर्मचाऱ्यांना आपण पगार का म्हणून द्यायचे. बरं, त्यांनी दुसरं एक निरीक्षण असंही नोंदवलेलं आहे की या मंत्रालयाच्या प्रांगणातील बहुतांश सी सी टी व्ही हे बंद होते. मित्र हो, हे झालं त्यांचं निरीक्षण. मात्र त्यानिमित्ताने मी माझा अनुभव देखील तुम्हाला शेअर करेन. तुम्ही जर अलीकडे मंत्रालयात गेला असाल तर तुम्ही पाहिलं असेल की तिथे दोन गेट आहेत. एक आरसा गेट आहे जिथून कर्मचारी आणि patrakar प्रवेश करतात आणि एक मेन गेट आहे. पूर्वी मात्र असं नव्हतं. एक साधारण बारा ते पंधरा वर्षापूर्वी परिस्थिती वेगळी होती. एकंदरीत चार गेट होते. या चारपैकी दोन गेटने पब्लिक आतमध्ये प्रवेश करू शकत होतं. मग तुम्हीच सांगा, ही प्रगती आहे की अधोगती आहे? बरं, तुम्ही हेही पाहिलं असेल की हा जो मेन गेट आहे त्या मेन गेटपासून नागरिकांची जी रांग लागते ती पूर्ण वळसा घालून पलीकडे administration भवन आहे तिथपर्यंत ती रांग जाते. म्हणजेच तुम्हाला तिथून मंत्रालयात प्रवेश करण्यासाठी दीड ते दोन तास हा सहज लागू शकतो. बरं, आता अलीकडे अजून एक नियम काढलेला आहे की तुम्हाला ज्या सेक्शनमध्ये जायचं आहे किंवा त्या डिपार्टमेंटमध्ये जायचं असेल आहे तिथला फक्त एकच पास काढून तुम्ही जायचं आहे. मग आता इथे प्रश्न हा आहे, एकापेक्षा जास्त सेक्शनमध्ये जर काम असेल तर नागरिकांनी काय दर दिवशी तिथे हजेरी लावायची का, हा देखील एक प्रश्न उपस्थित होतो.
बरं, तुम्ही आतमध्ये प्रवेश करताना तुमच्या बॅगा तपासल्या जातात. त्यानंतर तुम्ही इतके सोपस्कार पार पाडून आतमध्ये जाणार तेव्हा याची काय गॅरंटी की की तो सरकारी कर्मचारी तुम्हाला जागेवरच सापडेल. पूर्वी निदान केबिन नव्हते तेव्हा ती व्यक्ती जागेवर आहे की नाही हे कळू शकत होतं. मात्र आता केबिन्समुळे आतमध्ये काय चाललं आहे हे कळू कळू शकत नाही, म्हणजेच पारदर्शकता बिलकुल राहिलेली नाही. मित्रांनो, इथे मी तुम्हाला एक सांगेन की जर तुम्ही कुठल्याही सरकारी कार्यालयात गेलात आणि तो कर्मचारी तिथे हजर नसेल तर तुम्ही हालचाल रजिस्टरमध्ये त्यांनी नोंद केलेली आहे का ते पहा. हालचाल रजिस्टर म्हणजे ज्याला मुव्हिंग रजिस्टर किंवा फिरस्ती नोंदवही असं देखील म्हणतात. कुठल्याही कर्मचाऱ्याने <clears throat> बाहेर जाताना त्या नोंदवहीत नोंद करून जायचं आहे, किती वाजता आलो ते सगळं नमूद करायचं आहे. त्यानंतर त्या विभागा विभागाचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांची देखील सही तिथे पाहिजे, जेणेकरून तुम्हाला हे कळू शकतं की ती व्यक्ती कुठल्या कामाकरता कुठे गेली होती. म्हणजे असं तर होत नाही ना की ती व्यक्ती स्वतःच्या पर्सनल कामाकरता कुठे बाहेर गेलेली आहे, हे तुम्हाला कळू शकतं. बरं, दुसरं असं की सरकारी कर्मचाऱ्यांचा लंच टाईम हा दुपारी एक ते दोन या वेळात त्यांनी फक्त अर्धा तास लंच टाईम घ्यायचा आहे आणि या लंच टाईममध्ये जर एखादी व्यक्ती तिथे नसेल तर दुसऱ्या कर्मचाऱ्याने तुम्हाला सेवाही द्यायची आहे, तसा शासनाचा जी आर आहे. त्यानंतर तुम्ही जेव्हा या सरकारी कार्यालयात जाता तेव्हा तुम्हाला जे अनुभव येतात ते अनुभव तुम्ही अभिप्राय फॉर्ममध्ये नोंदवू शकतात. अभिप्राय फॉर्म देखील या कार्यालयाने ठेवले पाहिजेत. ते तुम्हाला असं सांगू शकतात की तुम्ही तुमचं ऑनलाईन मत आपलं सरकार पोर्टलला नोंदवा, परंतु तुम्ही तो फॉर्मसाठी आग्रह धरा. अलीकडेच हे देखील माझ्या निरीक्षणास आलेलं आहे की डिस्पॅच सेक्शन जे पूर्वी प्रत्येक कार्यालयाच्या आतमध्ये होतं, म्हणजे तुम्ही जर मंत्रालयात गेला असेल तर तुम्ही पाहिलं असेल की तळमजल्याला ते डिस्पॅच सेक्शन होतं, मात्र आता तिथून हलवून ते कार्यालयाच्या बाहेर प्रांगणात असं ते हलवलेलं आहे. तोच प्रकार एस आर मध्ये आहे, तोच रेशनिंग ऑफिसमध्ये आहे. administration भवनमध्ये देखील डिस्पॅच सेक्शन हे त्या सरकारी प्रा कार्यालयाच्या प्रांगणाच्या बाहेर नेऊन ठेवलेलं आहे. तेव्हा याचा अर्थ असा होत आहे की जो लोकशाहीतला मूळ घटक नागरिक, त्याला मूळ प्रवाहापासून, मूळ सिस्टीमपासून कुठेतरी त्याला बाहेर काढायचा घाट घातला जात आहे असं मला वाटतं. या कर्मचाऱ्यांच्या गैरहजेरीबाबत आपण आता इथे बोलतो आहोत, मात्र त्यांचं हजर न राहण्याचं कारण हे सुट्ट्या देखील असू शकतात. तुम्हाला माहीत आहे की महिन्याला आठ सुट्ट्या असतात. त्यानंतर त्यांना अर्जित रजा जी वर्षाची तीस दिवस असते, बारा दिवस नैमित्तिक रजा असते, स्वग्राम सवलत असते.
त्यानंतर आपल्या जयंत्या, मयंत्या, सण समारंभ हे सगळं पकडून वर्षातील तीनशे पासष्ट पैकी हे दोनशे दिवस तरी काम करत असतील की नाही अशी शंका येते. मित्र, आपल्याला माहीत आहे की सरकारी कर्मचाऱ्यांच्या हजेरीसाठी बायोमेट्रिक अटेंडन्स हा कंपल्सरी केलेला आहे. मात्र अलीकडेच महानगरपालिकेच्या ऑफिसमध्ये बोगस बायोमेट्रिक हजेरी ही लावली जात होती. पण मुळात प्रश्न आहे की या सर्व सिस्टीमवर लक्ष कोण आणि कसं ठेवणार? मित्र हो, या लोकशाही व्यवस्थेत नागरिक जो आहे तो मुळात मालक आहे आणि जे आमदार आहेत, खासदार आहेत, जितके म्हणून लोकप्रतिनिधी आहेत ते आपले सेवक आहेत, हे प्रथम तुम्हाला समजलं पाहिजे. आणि या लोकप्रतिनिधींना देखील हे समजलं पाहिजे की आपण जनतेच्या सेवेकरता आहोत आणि म्हणून आपणच कुठेतरी जागल्याची भूमिका घेऊन आपल्या जेव्हा केव्हा ध्यानात येईल तेव्हा तेव्हा आपण तिथे बोललं पाहिजे असं मला वाटतं. मित्र, मला जितकी माहिती होती हे माझ्या अनुभवाने आणि निरीक्षणाने मी सांगितलं. यात काही चुका असतील तर आपण निश्चित माझ्या ध्यानात आणून देऊ शकता. धन्यवाद.